6 लाख हरकतींसाठी लागू शकतो असा एक अंदाज व्यक्त केला.
एक 6 एक वर्ष घेता का? 6 एक वर्ष घेऊ आम्ही. आम्ही विचार करू, मराठा समाजाला बोलून घेऊन पुन्हा एकदा बैठक घेऊ, पुन्हा एकदा लढायला सज्ज होऊ. छत्रपती शिवराय सांगायचे मावळा कामी नाही आला पाहिजे. जर तो कामी येण्याचं काही दिवस दिसत असले पुढं एका मिनिटात मागं सरका, कारण तोच मावळा पुढं किल्ला जिंकून देईल आणि अन्यायाविरुद्ध लढल. आज कामी येऊ देऊ नका. एक घंटा ही नाही, आता तर नाही. आता शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी शहाणं व्हायचं, लसळायच्या आत हे थांबवायचं. आणि मी आंदोलन चालवताना शहाणपणाने चालविलं तर ठिकाण छत्रपती शिवरायांचा विचार सांगतो, पुन्हा तेच सांगतो, मावळा कामी आला नाही पाहिजे. आणि रात्री यांना मावळा कामी आणायचा होता, यांनी 350 गाड्या आणून लावून ठेवल्या होत्या पुढं आणि अंधारात माता मावल्या संघ होत्या. मूर्ख ठरलो असतो मी रात्री, मूर्ख मूर्ख माता मावल्या पुढे घेऊन जाणं, कारण रात्री काय करणार होते हे तुम्हालाही चांगलं कळतंय. हा, त्यामुळं आपण एक बी मावळा कामी जर नाही येऊ दिला छत्रपती सांगायची, तर तोच मावळा उद्याच्याला विजयाचा गुलाल उधळून दाखवेल. पोरांनो, हारायचं नाही आणि खचायचं सुद्धा नाही. उलट आपण एक लढाई जिंकलोच म्हणायचं आज. हो, त्यांनी सागर बंगल्यावर आमंत्रण दिलं तर त्याला आडवं करायला लागलं सगळ्याला. आज जिंकलो, तो हरला. आता आता फक्त सगळ्या अंतरवालीकडे चला आणि सगळ्यांनी शांततेत आपण आपल्या गावाकडे जा. संचारबंदी आहे ना, काही शब्द पाळा. पुन्हा आता आपण जिंकलोत, पुन्हा सगळ्या सगळ्यांचं आपणच जिंकू. आपल्या लोकांना त्रास होता कामा नये, लक्षात ठेवा मी काय बोलतोय ती. त्याच्यामुळे अंतरवाली येण्यापेक्षा ज्याचे इकडं तोंडाच्या गाड्या असत्या त्यांनी इकडेच जा. बर, अंतरवाली चला, खांबे साहेबाला आवाज द्या ना. अरे नाही करत, एवढं सोपं नाही मग. हा, एवढं सोपं नाही मग. हा, दगा फटका करणं ना आमका एवढं सोपं नाही मग. कारण मला राज्याचं आंदोलन चालवायचंय आणि त्याला मोडायचं, ते तुम्हाला नाही म्हणणार आम्ही. तुम्ही तुमचं काम करताय. पुन्हा सांगतो एकदा, पोलिसांना दोष देऊन पोलिसांना नाही बोलायचं. त्याला आपण हरिलंय, त्याला आणखीन आता रात्रभर झोप नाही येणार.